नमस्कार, मी akshaykumar patil आपलं akshaykumar patil vlogs या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 484 जागांसाठी फक्त 10वी पासवर जी भरती निघालेली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये जी पोस्ट आहे ती पोस्ट आहे सफाई कर्मचारी कम सब स्टाफ किंवा सब स्टाफ या पोस्टसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण 484 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यामध्ये जी आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ती आहे 10वी उत्तीर्ण. याचबरोबर याला जी वयाची जी मर्यादा आहे, वयाची जी अट आहे ती आहे 31 मार्च 2023 रोजी 18 ते 26 वर्ष वय असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर SC ST उमेदवारांना 5 वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. OBC उमेदवारांना 3 वर्ष या ठिकाणी वयात सवलत आहे. यासाठी लागणारी जी फॉर्म फी आहे ती जनरल आणि OBC उमेदवारांसाठी 850 रुपये आहे. SC ST PWD ex serviceman आणि महिला उमेदवारांसाठी 175 रुपये फॉर्म फी आहे. अर्ज जो तुम्हाला करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची तारीख आहे ती 21 जून 2024 ते 27 जून 2024. ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या भरतीची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती कशी आहे ते आपण बघूया. या भरतीमध्ये तुमच्या 2 एक्झाम होणार आहेत. पहिली जी एक्झाम आहे ती ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ही 70 मार्कांसाठी एक्झाम असेल आणि यासाठी जे टायमिंग आहे ते 90 मिनिट असेल. नंतर दुसरी जी एक्झाम आहे ती लोकल लँग्वेज टेस्ट, हे तुमचे जे तुम्ही ज्या ठिकाणी अप्लाय केले त्या ठिकाणची जी लोकल लँग्वेज आहे त्याची टेस्ट होईल. ती जी आहे ती एकूण 30 मार्कांसाठी असणार आहे आणि यासाठी जे टायमिंग आहे ते 30 मिनिट असणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन जे टेस्ट आहे किंवा एक्झाम आहे ती जुलै ऑगस्ट 2024 दरम्यान होईल. या संपूर्ण भरतीच्या माहितीचं जे Notification आहे त्याचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून याचं तुम्ही Notification डाउनलोड करून बघू शकता. सदर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.